तो बांधिला का सागरी, असता धनुधारी सेतू बांधिला का सागरी, असता धनुधारी सेतू बांधिला का सागरी, धारी सेतू बांधिला का सागरी. सीतामाई शोधा प्रभू, सीतामाई शोधा प्रभू, जाता लंकापुरी, असता धनुधारी असता धनुधारी सेतू. हो बघा, असता धनुर्धारी सेतू बांधिला का सागरी, सीतामाई शोधा प्रभू जाता लंकापुरी. बघा, ज्यावेळी रावणाने आणि त्या सीतामाईला पळवली आणि नेऊन लंकेमध्ये ठेवली बघा, आणि त्या सीतामाईचा शोध घेण्यासाठी प्रभू श्री राम, लक्ष्मण, वाली, सुग्रीव, अंगद, वानर सेना असं घेऊन त्या मातेचा शोध घेतायत. आणि जाता जाता काय झालं, महासागर आडवा आला आणि त्या महासागरावरती प्रभू श्री रामांनी, वास्तविक राम म्हणजे धनुर्धारी होते, त्यांच्या हातामध्ये ते अस्त्र होतं, शस्त्र होतं, ते साधारणच नव्हतं, ते ब्रह्मास्त्र होतं. बघा, एका बाणामध्ये त्या महासागराला हटवू शकले असते, पण त्या महासागराला बाण न सोडता दगडांचा सेतू का बांधला, त्याची कथा आहे. बघा काय झालं, काय झालं, प्रभू ज्यावेळी आपल्या सीतामाईला शोधता शोधता अरण्यामध्ये फिरतायत, लक्ष्मण एका बाजूला जातोय, वानर सेना एका बाजूने, प्रभू श्री रामांच्या पत्नीला शोधायचंय, सीतामाईला शोधायचंय. बघा, आयुष्यभरती सोन्याचा मोह सीतामाईला आवरला नाही, नाही का? सोन्याची किंमत सीतामाईला कधी कळाली, ज्यावेळी अख्खी लंका सोन्याची होती आणि अशोकवनामध्ये त्या झाडाखाली बसली, त्यावेळी त्या सीतामाईला प्रभू रामांची किंमत समजली की सोन्यापेक्षा जास्त किमतीचा दागिना माझा म्हणजे प्रभू श्री रामचंद्र आहे.
आता जाता जाता काय झालं बघा, अरण्यामध्ये एक पर्णकुटी दिसली प्रभू रामांना. पर्णकुटी दिसली आणि ती पर्णकुटी कोणाची होती की अगस्ती मुनींची. थोर विद्वान पंडित ब्राह्मण अगस्ती मुनी. अगस्ती मुनींची पर्णकुटी दिसली. प्रभू श्रीराम आनंदित झाले आणि त्या पर्णकुटीजवळ, कारण ब्राह्मण अगस्ती मुनी काहीतरी याच्यात मदत करतील आपल्याला, त्यांचं दर्शन घेऊ आणि पुढे मार्गक्रमण करू. जाता जाता त्या पर्णकुटीजवळ पोचले, पण अगस्ती मुनींनी आतमध्ये पर्णकुटीतून बघितलं की प्रभू रामचंद्र एकटे येत आहेत दर्शनाला. काय केलं, ज्यावेळी पर्णकुटीपाशी प्रभू श्री रामचंद्र आले दरवाजापाशी, त्यावेळी अगस्ती मुनी दरवाजा बंद करून घेतला आणि रामांना काय सांगताय, जा प्रभू रामा नको तोंड जाऊ मजला, जा प्रभू रामा नको तोंड जाऊ मजला. पत्नी गमावून तू बसला, पत्नी गमावून तू बसला, कस दर्शन तुझला. जा प्रभू जा प्रभू रामा नको तोंड जाऊ मजला, जा प्रभू रामा नको तोंड जाऊ. बघा काय केलं अगस्ती मुनींनी, काय सांगितलं, दरवाजा बंद केला आणि रामांना काय सांगताय, अरे रामा रामा, तुला जर माझं दर्शन घ्यायचं असेल तर सपत्नी ये. बायकोची किंमत काय बघा तेव्हा रामाक कळाली नाही काय. नाही तर आजकाल तो म्हातारो जरी साठ वर्ष तो म्हातारो जरी असलो तरी पटकन लग्नाक तयार होता. आणि त्या काय विचारून जावा, अरे नाना ह्या वयात, नाना म्हणता नाही रे पोरांचे हाल होत म्हणून लगीन करतोय. पण प्रभू रामांना त्यावेळी कळालं, अगस्ती मुनी म्हणतायत रामा तुला जर माझं दर्शन घ्यायचं असेल किंवा मला तुझं दर्शन घ्यायचं असेल तर तू सपत्नी ये. प्रभू रामांना दुःख झालं बघा, अरे आपली पत्नी आपल्या सोबत नाही म्हणून एका थोर विद्वान ब्राह्मणाचा दर्शन घेण्यासाठी आपण मुकतोय. रामाने निश्चय केला आणि काय सांगतात बघा अगस्ती मुनींना. अगस्तीची ऐकून वाणी, अगस्तीची ऐकून वाणी, विचार करी श्रीराम रे, उरला नाही मान मजला, उरला नाही मान रे. अगस्तीची ऐकून वाणी, विचार करी श्रीराम रे, अगस्तीची ऐकून वाणी, विचार करी श्रीराम रे.
नक्षत्रांनी पत्नी मी उठी बसलो जाग, तू नाही बाजूला ऋषी दर्शन करो लाग. परमभोग हा नाही कुठला, परमभोग हा नाही कुठला, एक पत्नीवती राम रे.
उरला नाही मान मजला, उरला नाही मान रे. उरला नाही मान मजला, उरला नाही मान रे. उरला नाही मान मजला, उरला नाही मान.
हो बघा, प्रभू रामचंद्र दुःखी झाले आणि काय म्हणतायत, आपल्यासोबत पत्नी नाही, आपल्याला मान काय आहे, बायकोशिवाय आपल्या मान नाही. बघा, प्रभू रामाने निश्चय केला, म्हणालो अगस्तीना सांगतायत, अगस्ती मुनी आता जर मला तुमचं दर्शन घ्यायचं असेल तर सपत्नी केलं मी तुमचं दर्शन घेईन, असं सांगून प्रभू श्री रामचंद्र पुन्हा मार्ग मार्गक्रमण करू लागले. आणि जाता जाता काय झालं बघा, भला मोठा महासागर आडवा आला. प्रभू रामचंद्र त्या तीरावरती समुद्र किनाऱ्यावरती उभे राहिले, समुद्राला बघतायत, पाठीमागे लक्ष्मण उभा आहे, पाठीमागे लक्ष्मण उभा आहे आणि त्या समुद्राला विनवणी करतायत. काय करतायत बघा, शिवपिंडी वाळूची धरोनी, बेल फुले त्यासी अर्पुनी, हात जोडोनी हात जोडोनी हात जोडोनी शिवाशी प्रार्थियले. प्रभू रामाने शिवाशी वंदियले, प्रभू रामाने शिवाशी वंदियले.
प्रभू रामाने शिवासी वंदियले, प्रभू रामाने शिवासी वंदियले, प्रभू रामाने शिवासी वंदियले, प्रभू रामाने शिवासी.
हो, काय केलं बघा, प्रभू रामचंद्र त्या सागर किनारी बसले, वाळूची शिवपिंडी केली आणि शंभू शंभू महादेवांची आराधना करतायत. शंभू महादेवांची प्रार्थना केली आणि प्रभू रामचंद्र उठले. एवढ्यात मागून लक्ष्मण प्रभू रामांना म्हणतोय काय, अरे दादा दादा काय बघतोस त्या महासागराकडे, काढ तुझा बाण आणि हटव त्या सागराला. लक्ष्मण म्हणतोय, कारण लक्ष्मणाक सगळा माहित होता दादाकडे काय पावर, दादाकडे पावर किती आहे, लक्ष्मणाक सगळा माहित होता. पण प्रभू रामचंद्र काय सांगतात लक्ष्मणाला, अरे लक्ष्मणा माझं हे जर ब्रह्मास्त्र मी त्या महासागरावरती सोडलं तर माझं ब्रह्मास्त्र अपवित्र होणार. आता एवढा सांगितल्याबरोबर लक्ष्मण गप किती राहता. लक्ष्मण म्हणता, दादा या महासागरावरती काय अन्याय झालाय, कसं तुझं ब्रह्मास्त्र अपवित्र होईल ते मला जरा सांग. त्यावेळी प्रभू श्री रामचंद्र लक्ष्मणाला सांगतात, काय सांगतात बघा, आता पियान वाता पीन टाकला माया जाळ, आता पियान वाता पीन टाकला मायाजाळ घेतला इलो संगतीन करती संहार, घेतला इलो संगतीन करती संहार, घेतला इलो संगतीन करती संहार.
आता वाता संग मायाजाल, आता वाता संग मायाजाल, घेतला संगतीन करती संहार, घेतलो संगतीन करती संहार, घेतलो संगतीन करती संहार.
अन्न बने आतापी तो इलो बने पाणी, अन्न बने आतापी तो इलो बने पाणी, वातापी तो ब्राह्मणाना आणि पाचारुनी हा.
वातापी तो ब्राह्मणाना आणि पाचारुनी, वातापी तो ब्राह्मणाना आणि पाचारुनी.
मारुनी त्या ब्राह्मणाचा घेती समाचार, मारुनी त्या ब्राह्मणाचा घेती समाचार, घेतला इलो संगती.
संगतीन करती संहार, घेतलो संगतीन करती संहार, घेतलो संगतीन करती.
लक्ष्मण काय सांगतो बघा, अरे आतापी वातापी आणि इलो हे तीन ब्रह्मराक्षस होते बघा. आतापी वातापी आणि इलो हे आपल्या महाराष्ट्रातले नाही हो, कर्नाटकात यांच्या साईडचे असतील. ते काय करायचे बघा, आतापी अन्न रूपाने ताटात जाऊन बसायचा, वातापी येणारा जाणारा ब्राह्मणांना अडवायचा आणि त्यांना आपल्या पर्णकुटीत घेऊन यायचा, अन्न छत्र आहे सांगून. आणि इलो पाणी रूपाने तांब्यात जाऊन बसायचा. आणि प्रत्येक जण अन्न रूपाने गेला तो आतमध्ये, हे तिघ जण एकत्र आतमध्ये जायचे आणि त्या ब्राह्मणाचा संहार करायचे, त्यांचं मांस भक्षण करायचे. असा त्यांचा रोजचा नित्यक्रम. एक दिवस काय घडलं बघा, त्याच अरण्यामध्ये वातापी ब्राह्मणाचा शोध घेत होता, कोणा कोणतरी एक तरी वाटसरू येईल. आणि तेवढ्यात त्या आतापीला काय दिसलं, अगस्ती मुनी येताना पाहिलं बघा. त्या आतापीने अगस्ती मुनींना पाहिलं आणि तो आतापी एवढा हर्षित झाला, काय म्हणतोय बघा. हर्षित वातापी तो बहु झाला मनी, हर्षित वातापी तो बहु झाला मनी, वाटे एका पाहुनी अगस्ती मुनी, वाटे एका पाहुनी अगस्ती मुनी, वाटे एका पाहुनी अगस्ती मुनी. बघा काय केलं, आता मी खुश झाला बघा. येताना बघितलं ब्राह्मणाला, अगस्ती मुनींसारखा भला मोठा ब्राह्मण येतोय. आता अगस्ती मुनी हो तुळतुळीत हाड कुठं दिसत नाही, कारण ब्राह्मण शेवटी नाही हो. एवढ्या ब्राह्मणाला बघितल्याबरोबर वातापी खुश झाला, म्हणालो आज मोठी सावध भेटली आहे, आज म्हणालो चांगलंच काम झालंय. जर जसे ब्राह्मण जवळ आले, अगस्त्य मुनी जवळ आले. आता मी पुढे गेला, म्हणालो मुनिवर तुम्हाला तुमचं दर्शन घेऊन आज धन्य झालो. बऱ्याच वर्षांची इच्छा होती की आपलं दर्शन होईल. आणि अगस्त्य मुनींना पुढे काय सांगतोय, म्हणालो आमच्या पर्णकुटीला जर तुमचे चरण स्पर्श झाले, तुमच्या चरणाची धूळ लागली तर आमच्या पर्णकुटीचा स्वर्ग होईल. आमच्या पर्णकुटीमध्ये अन्नछत्र चालू आहे, त्या अन्नछत्रामध्ये तुम्ही येऊन दोन घास खाऊन जा. आता जेवण म्हटल्यावर भट खंयचो थांबता गेले, कारण अगस्त्य मुनीची नजर होती बघा, ती साधारणची नजर नाही, आपल्या बुवांची नजर नाही होती, अगस्त्य मुनींची नजर बघा. दूर दृष्टीने पाहिलं, दूर दृष्टीने पाहिलं काय चाललंय इकडे, हे तिघ जण कोण आहेत. पण अगस्त्य मुनी काय बोलले नाही, गेले त्याच्याबरोबर. त्यांनी पाणी दिलं, हातपाय धुवायला, आणि पाट मांडला, समोर ताट आणून ठेवलं. वातापी अन्न रूपाने ताटामध्ये जाऊन बसला. अगस्त्य मुनीने पाहिलं कोण बसला आतमध्ये, इलो तांब्यामध्ये येऊन बसला पाणी रूपाने. आणि अगस्त्य मुनीने प्रार्थना केली आणि जेवायला सुरुवात केली. अन्न घेतलं ताटामध्ये, जो वातापी होता अन्न रूपाने बसला त्याला पोटात घेतलं, त्याला पोटावरती हात फिरून त्याचा भस्म केला, पोटामध्ये त्याचा भस्म करून टाकला. आणि दुसरा बघा तो वातापी बाहेर वाट बघत होता, म्हणाला आता आतापी गेलाय, आपल्याला कधी घेणार. ताटातलं अन्न संपलं हे बघितल्यावर आतापी त्यांना विचारायला गेला, मुनिवर काय वाढू काय तुम्हाला. आता एवढं विचारल्याबरोबर त्याची मानगुटी धरला नाही, त्याका पण पोटात टाकला नाही. तेव्हाचे हो अगस्त्य मुनी त्याला पण गिळालं आणि पोटावर हात फिरून त्या दोघांचाही भस्म केला. हे, हे बाहेर इलो पाण्यात बसला, तो ही सगळी नाटकं बघता आणि त्याका पाण्यात हात फुटोक लागलो. तो म्हणाला आता हे दोघांचा नाश झाला, आता आपला काय खरा नाही. त्यांनी तांब्यातला पटकन उडी मारला आणि तो पळोक लागलो. इलो पुढं ऋषी माग, इलो पुढं ऋषी माग, आपला पळतोय पळतोय, धावतोय धावतोय. काय केलं बघा त्याने, भस्म झाले दोघांचे पाहता इलो पळू लागला. इलो पुढं नि अगस्ती माग सागर जाऊन लपला,
सागर जाऊन लपला, सागर जाऊन लपला,
सागरी जाऊन लपला, सागरी जाऊन लपला.
सागर जाऊन लपला, सागर जाऊन लपला.
इलो मारण्या अगस्ती मुनींनी सागर तो प्रशिला. बघा काय केलं, लपत पळता पळता तो इलो पाण्या रूपाने कुठे जाऊन दडला, महासागरामध्ये जाऊन दडला हो. त्याला वाटलं अगस्ती मुनी आता मला शोधणार नाही, शोधू शकत नाही. पण शेवटी अगस्ती मुनी काय केलं बघा त्यांनी, इलो मारण्या अगस्ती मुनींनी सागर तो प्रशिला, इलो मारण्या अगस्ती मुनींनी सागर तो प्रशिला, पोटावरती हात फिरून त्याही भस्म केला.
त्याही भस्म केला, त्याही भस्म केला,
त्याही भस्म केला.
त्याही भस्म केला, त्याही भस्म केला.
हो, काय केलं बघा, त्या इलेला वाटलं मला आता काही शोधणार नाही, पण अगस्त्य मुनीने काय केलं, तो इलो सागरामध्ये लपला जाऊन अगस्त्य मुनीने काय केलं, एका त्या ओंजळीमध्ये तो महासागर घेतला आणि घटाघटा पिऊन टाकला बघा. आता महासागर इकडे सुकला, पण त्या महासागरामधले जीव जंतू तडफडायला लागले आणि हे वरती ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांना बघवलं नाही. म्हणाले हे काहीतरी विचित्र झाले, हे जर असंच राहिलं तर सृष्टीचा विनाश होणार. काय केलं बघा, ब्रह्मा विष्णू महेश अगस्त्य मुनीच्या समोर प्रकट झाले आणि त्या मुनिवर्यांना विनवणी करतात. काय करतात बघा, रक्षण सागराच्या सिद्ध होतो आता, रक्षुनी प्राणी मात्रा उद्धारी आता, ऐकुनी विनंती तिन्ही देवतांची, निर्मिला महासागर लघुशंका करोनी, जय जय रघुवीर समर्थ. काय केलं बघा, तिन्ही देवतांनी अगस्त्य मुनींना विनवणी केली, मुनिवर तुम्ही आता हा घटाघटा पोटात घेतला, प्राशन केला, ठीक आहे, पण जर असंच राहिलं तर सृष्टीचा विनाश होणार, जीवजंतू कसे जगणार. त्यामुळे ज्याप्रमाणे तुम्ही हा प्राशन केला त्याप्रमाणे पुन्हा एकदा त्या महासागराची निर्मिती करा. बघा पुराणामध्ये दोन दाखले दिले जातात. एक म्हणजे महासागर रावण मुतलो होता तो समुद्र झालो नाही काय, ज्यावेळी लिंग आत्मलिंग घेऊन निघाला रावण आणि देवाची करणी नारळात पाणी नाही काय, रावणाक लघुशंका झाली, पण देवाने सांगितलं होता ह्या आत्मलिंग जमिनी ठेवायचा नाही. त्यावेळी गणपती गेलो गुराखीच्या रूपात आणि त्या गणपतीच्या हातात त्यांनी दिला त्या आत्मलिंग, त्यामुळे लघुशंका करून येतोय तोपर्यंत ह्या हातात धर. पण रावण होतो परमेश्वराची करणी, रावण मुताक गेलो, कॉक इकडे फिरवता तकडे फिरवता पण होईना, आणि शेवटी रावण मुतला, त्याचा महासागर झाला. तसंच अगस्त्य मुनीने काय केलं बघा, त्या परमेश्वराची विनवणी मान्य केली, मी महासागर पुन्हा निर्माण करेन, पण म्हणालो जागा चुकतली, कारण पोटात घेता वाटे तोंडातून आतमध्ये मी पोटात घेतला, पण आता म्हणालो मूत्र वाटे ह्याची महासा-, महासागराची पुन्हा निर्मिती करू शकतो. बघा तो महासागर त्या अगस्त्य मुनींच्या मूत्रापासून तयार झाला. म्हणून प्रभू रामाने लक्ष्मणाला सांगितलं, म्हणालो अरे हा महासागर आहे, हा अगस्त्य मुनींच्या मूत्रापासून तयार झालेला महासागर, आणि अशा महासागरावरती जर माझं हे ब्रह्मास्त्र सोडलं तर ते अपवित्र होणार. म्हणून वानर सेनाच्या जोरावरती त्या महासागरावरती दगडांचा सेतू बांधला. बघा, स्वये वानर सेना घेऊनी स्वये वा नरसेना घेऊनी सागरी सेतू हा बांधिती, सागरी सेतू हा बांधिती, सागरी. प्रभू रामाच्या नावे सागरी पाषाणाही तरु लागले. प्रभू रामाच्या नावे सागरी पाषाणाही तरु लागले. प्रमोद वंदी चरण प्रभूचे घेऊनी मस्तक चरणावरी, सागरी सेतू हा बांधिती, सागरी सेतू हा बांधिती. सेतू म्हणून या ठिकाणी भारूड संपलं. म्हणून प्रभू रामचंद्रांनी त्या महासागरावरती दगडांचा सेतू बांधला. धन्यवाद. या ठिकाणी भजनाची सांगता करतो. गवळण कव्वाली मी पुढच्या बारीमध्ये घेईन, पण प्रथमतः बुवांची तिसरी बारी सव्वा तीन वाजले.